हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. खूप दिवसानंतर व्हिडिओ जातोय माझा. खूप जण विचारत होते की ताई तुम्ही व्हिडिओ का नाही आहेत, ब्लॉग का करत नाही आहेत. आणि इथले जे आमचे कामोठ्यामधले जे लोक आहेत जे मला व्हिडिओ थ्रू बघतात, तर ते पण मला कधी भेटल्यावरती विचारतात आजकाल व्हिडिओ का येत नाहीत किंवा का करत नाहीत. तर काय सांगू, आता खूप बिझी लाईफ झालेली आहे माझे. ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये करत करत म्हणजे ना मला वेळच पुरेसा झाला आहे. त्याच्यामुळे यूट्यूबला माझा वेळ जरा कमीच जातो आहे, तर त्याच्यामुळे व्हिडिओ पण माझे कमी कमी यायला लागलेले आहेत. तर आता म्हटलं की जे आहेत ते तरी व्हिडिओ आपण टाकावेत. तर हा माझा बड्डेचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी सगळेजण आले होते गावाकडून, आई वगैरे सगळे आले होते आणि माझ्या बड्डेची बिर्याणीची तयारी चालू आहे आमची इथं. म्हणलं 30चं दही आणायला लावलेलं, 20चं घेऊन आले असते.
हा.
मग नको का कुचुंबर? राहू दे का मग कुचुंबर? कुठं करत बसायचं.
तशी पण ही आंबट लागतेच ऑलरेडी, कांदा खायचा.
हां, हे तर नको का मिक्स थोडंसं टाकते सगळं घेऊन.
एवढं एवढं कुठं कुचंबर करतात, टाकायचं. तशी या दहीला नाही गरज लागत कुचंबरला याची.
हां, बस झालं, बस झालं.
ऑलरेडी ते आंबटच लागते.
त्यांना अर्धा किलो सांगितलेलं ना पण मी. तर आज आहे माझा बड्डे आणि बड्डे दिवशी खूप लेट झाला होता स्वयंपाक करायला. तर आज त्यात बिर्याणी बनवायची, ते पण दम बिर्याणी. तर दम बिर्याणीला किती वेळ लागतोय तर तुम्हाला माहिती आहे. तांदूळ वगैरे भिजवत ठेवा, त्यानंतर चिकन मॅरिनेट करायला ठेवा आणि बाकीची तयारी जी असते दम बिर्याणी दमायला ते वेगळाच टाईम असतो. तर ना पप्पांना यायलाच खूप लेट झाला होता, कारण ते पप्पा भाजी घेऊन येणार होते, कारण सगळेजणं बिर्याणीचा बेत होता आणि हे आईंनी ठरवून टाकलं होतं की बिर्याणी बनवायची शीतलचा बड्डे म्हटल्यानंतर, कारण भाऊजींना माझ्या हातची बिर्याणी खूप म्हणजे खूप आवडते. त्याच्यामुळे त्यांनी तिकडूनच ठरवलं होतं आणि त्यांनी तिकडूनच म्हणजे हे करून आले होते. येणार ते इलेक्शनला होते आणि अक्काचं पण काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे ते येणार होते. तर तिकडूनच ते ठरवलं होतं की आता वहिनीचा बड्डे तर त्यांना आपण बिर्याणी करायला लावू, कारण त्यांच्या हातची बिर्याणी छान लागते म्हणून. तर त्याच्यामुळे हे सगळं तर आता मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन मी सगळं शिजवून घेतलं. त्यानंतर भात शिजायला टाकलं होता.
आणि त्यानंतर कोथिंबीर वगैरे कलर वगैरे सगळं त्यानंतर ते सगळं टाकलं, कांदा वगैरे पुदिना वगैरे वगैरे सगळं त्याच्यामध्ये टाकून घेतलं.
तर तांदूळ जे आहे ते मी घरातलेच कोलम वापरलेले, तर तांदूळ पण शिजून घेतलेला. त्यानंतर भात मी खाली आता थर वगैरे ठेवते आहे.
त्यानंतर आज मी ना ह्या भाताला
2 थर लावणार आहेत, कारण प्रत्येक वेळी चिकन सगळं मी खाली हातरून टाकते, त्याच्यामुळं ना खूप खाली. आणि आज ना 2-1.5 किलोचा मी भात म्हणजे तांदूळ भिजायला टाकलेले. त्यानंतर 2-2.5 किलो चिकन होतं, एवढा मोठा भात. पण दरवेळेस काय होतं, तेवढ्याला तेवढं तांदूळ घेतलं, 1 किलोला 1 किलो, 1 किलो चिकनला 1 किलो तांदूळ घेतल्यानंतर भातच सगळा लागतो, चिकन जास्त लागत नाही. त्याच्यामुळं आमच्या घरातल्यांना ना एका घासागणित चिकन लागतं, त्याच्यामुळे ना जरा भात मी जास्त घातला आणि चिकन पण कमी जास्त आणायला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळं बराबर झाला. आणि खालचा बेस तयार होऊन परत दुसरा पण बेस मी इथं करत आहे, कारण कमी नको पडायला चिकन, असं माझं म्हणणं होतं की छान अशी बिर्याणी झाली पाहिजे आणि लागलं पाहिजे सगळ्याला घासागणीस चिकन वगैरे. तर मस्त अशी ग्रेव्ही पण झाली होती आणि त्याचा रस्सा पण छान झाला होता मस्त. खाली पण थर झाला. त्यानंतर आता दुसरा थर इथं चालू आहे. त्यानंतर आता भात पण खूप झाला होता. मला असं वाटलं की हा भात भरपूर होईल, भरपूर म्हणजे खूप जास्त होईल, पण खरं सांगू का, बिर्याणी आमच्या घरात एवढी आवडते, ते पण दम बिर्याणी आणि छान झालेली बिर्याणी तर बाप रे बाप, खूप म्हणजे खूपच आवडते. एवढा मोठं मी आता तुम्ही बघू शकाल मी किती बिर्याणी केलेली आहे, पूर्ण टोपभर. हे जे पातेलं आहे ना ते मला वाटतं 10 किलोचं पातेलं आहे आणि ते 10 किलोचं पातेलं पूर्ण असं भरून मी बिर्याणी टाकली होती, तुम्ही बघू शकता. कारण भात जे आहे तर तो शिजल्यानंतर खूप जास्त होतो, दुप्पट तिप्पट भात होतो तांदूळ शिजल्यानंतर, आणि त्याच्यामुळं तो खूप जास्त झाला भात. हे 5 मला वाटतं 7-8 किलोचं तर नक्कीच पातेलं असेल हे. आणि एवढं भरून मी हा भात जो आहे तो केला होता मस्तपैकी. मला असं वाटत होतं की अरे नको बास आता एवढं तांदूळ जो मला मनातून असं वाटलं की खूपच जास्त तांदूळ मी भिजायला टाकला किंवा शिजून घेतलाय, पण नंतर असं वाटलं की अरे रे रे रे, बरं झालं एवढा तरी टाकला मी, नाहीतर मग तो कमी पडला असता दुसऱ्या दिवशी, कारण आम्ही 2 दिवस बिर्याणी खात असतो, 2 दिवस. आणि मी काय केलं की वाढताना चिकनच्या नादात आहे ना भात पण जास्त वाढत गेले आणि त्याच्यामुळे जेवताना आहे ना लोकांनी काय केलं, म्हणजे आमच्या घरातल्या लोकांनी काय केलं तुम्ही पुढं बघाच. घेतलं वे?
हा, चलो चलो.
<laughs> आता इथे चाललेली आहे माझ्या बड्डेची तयारी. माझा बड्डे तुम्ही रुपालीच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल कदाचित, पण म्हटलं की आपण पण टाकावा, कारण जे बनवलेले व्हिडिओ आहेत तेच तसेच राहण्यापेक्षा मोबाईलमध्ये ते आपण अपलोड करून मग डिलीट करता येतात नंतर, त्याच्यामुळे आता मी टाकते. तर मी आपली सिम्पलची साडी घातली होती बड्डेला, कशी वाटते आणि कमेंट करून मला सांगा. तर आता चला तयारी चाललेली आहे बड्डेची. तर खरं तर मला ना बड्डे करायचाच नव्हता, पण आता सगळेजण आले होते त्याच्यामुळे म्हटलं की आता चला करूया बड्डे वगैरे. तर रुपालीला पण मी सांगितलेलं मला काही बड्डे नाही वगैरे करायचा, पण आम्ही भेटलो मग, कारण मला एका ठिकाणी जायचं होतं तर त्याच्यामुळे ती पण आली. मग घरचे पण ये ऑन the vetch होते गाडीमधून, त्यांनी पण फोन केला जवळ आल्यानंतर, म्हटलं की आपण डायरेक्ट इकडं जाऊया, बड्डे वगैरे सेलिब्रेट करूया. तर मग ते अचानक ठरलं आणि रुपाली तर हाय त्याच कपड्यावर आली होती, त्याच्यामुळं तिला चेंज करायला पण नाही भेटलं. तिला म्हटलं तरी पण ड्रेस वगैरे घाल, तरी पण नाही केलं, हाय त्याच साध्या ड्रेसवर आली होती ती.
कारण माहितीच नव्हतं करायचं आहे आणि हे अचानक ठरलं, त्याच्यामुळं हे झालं, करायचं ठरलं. नाही तर अजिबात माझी इच्छा नव्हती, पण आता ठीक आहे, चला आहेत सगळेजण जमले तर म्हटलं आता कट कट करूया केक. तर मी पण मग साडी वगैरे घातली. तर चला आता केक वगैरे कट करूया.
काय ग मेणबत्ती?
इकडे प्रिशू माझ्याकडे.
इकडून, हा हा.
बालू.
काढू का हे? नको ना.
येणार नाही. चल माझ्याकडे.
हे तुम्हीच घ्या बाई, मी नाही घेत.
आई जरा तुम्ही वा. प्रिशा सरक.
दीदी, केक दाखव.
प्रांजल, तू पण केक दाखव.
तसं चेहरा झालाय.
पुढं लाव केक मध्ये लाव.
ते उघड.
लवकर.
मी तुझा आरा ना उभा तिथं.
पण ती एक आधी पेटवायला लागेल ना.
बरं, इकडून इकडून ये रे तू.
नाही, ते काय होतं माहिती का लगेच.
मम्माच्या बाजूला.
त्याच्यात टाका आणि त्यात पेटवा बंद.
एक एक दे माझ्याकडे पेटवून, मी करते.
मम्माच्या.
याला वात नाही.
असं येतो एक इथं, एक इथं, एक शिवाय ना.
तुला याला वात नाही लागतं का?
जा मम्माच्या.
माझ्या डेकोरेशन म्हणजे डेकोरेशन तर मी कधी करतच नाही बड्डेला, कोणता पण असू दे, ते पैसे वेस्ट असल्यासारखं मला होतं. ते डेकोरेशन वगैरे मी काही करत नाही. आणि इथं केक वगैरे ते कॅन्डल वगैरे लावायचं पण मीच लावते. माझ्या बड्डेची मीच तयारी करते असं होतंय. रुपालीने केली तरी पण ते सगळं आणलं वगैरे तर ठेवलं. त्यानंतर ती म्हटली की मला काही लावता येणार नाही कॅन्डल, तर तुम्हीच लावा. तर मग म्हटलं की मी लावते आता इथे. आता कॅन्डल वगैरे लावतोय आम्ही. तर बड्डे स्वयंपाक वगैरे केल्यानंतर तिथून पुढे मग मी तयारी केली माझी आणि 10 वाजत आले होते बड्डे वगैरे करायला. तर घाई चालली होती पप्पांची, चला लवकर हे करा ते करा. तर फायनली झालं आणि त्याच्यानंतर आता इथं ओवाळून वगैरे घ्यायचं इथं चाललेलं आहे औक्षण. प्रत्येकाला प्रत्येकाच्या वाढदिवसाला आम्ही इथं औक्षण वगैरे करत असतो. तर इथं चाललेलं आहे बड्डे माझं सेलिब्रेट. तर इथं मी केक कट केला. त्याच्यानंतर इथं
इकडून ये. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ओवाळून नाही दिलं तुला.
अरे वा, अरे वा.
आता बघा तिच्या हाताला
23 मिनिटं झालं.
सेव्ह कर.
हो.
नाही होते, 7 मिनिटं तर नाही झालं.
थोडस.
करा, कट करा.
हुशार आहे जरा ती.
तुला खायचं?
इकडे बघ, इकडे.
आता लवकर हा, चालू करा.
चला, कापा.
चला.
फुका पोरांनो.
लाव रे हात.
Happy birthday to you, happy birthday to हॅपी बर्थडे डिअर ताई.
हे काढू का हे?
ती सारं काढ.
केक आम्हाला ठेवला तो.
ए,
घे रे तू आकाश, तू घे.
हा हा
परवीन घे ना.
ए,
हा, जेवण करा ना.
मी नाही जेवणार.
चहा दे.
चावी का? थांबा देते.
हॅपी बर्थडे म्हणा एकदा.
घे रे, हॅपी बर्थडे.
ताई, इथं वरती बॅग येते आई.
कोणत्या?
तर अशा पद्धतीने झालेला आहे माझा बड्डे सेलिब्रेट. तर बड्डे झाला की लगेच पप्पा पण गेले. तर इथं सगळ्यांना केक वगैरे वाटप केला, केक खाल्ला. त्याच्यानंतर इथं आमची बिर्याणी आता मी ओपन करते, कशी झाली आहे ते बघूया आपण. तर फर्स्ट लुक, तर हे आहे बिर्याणीचं, मस्तपैकी झालेली आहे आपली. सुगंध पण खूप छान सुटला होता बरं का, खूप म्हणजे खूप छान आणि खूप टेस्टी झाली होती ही बिर्याणी. सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना आवडली आणि सगळेजण म्हणजे खूप तारीफ करत होते, कारण बिर्याणी पण झाली होती तशी. दुसऱ्या दिवशी बिर्याणी खाल्ली तर दुसऱ्या दिवशी पण त्याचं एक नंबरच झाली होती, एक नंबर टेस्ट त्याची उतरली होती, एकदम छान. बोला. मस्त. खरं खरं तुम्हाला असं बळजबरीने नाही सांगितलं बोलायला, खरं खरं ना?
नाही, खऱ्यानेच भात चांगला झाला म्हणून.
ओके,
चांगलं झालं.
<laughs> Thank you. <laughs> हा, पुढच्या पुढच्या वेळेस ना कोणाचा बड्डे असला ना मला द्या पैसे करायला. <laughs>